सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन, अहिल्या आरोग्य हेल्पलाईन आणि फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशन या संस्थांचा 6वा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाआरोग्य सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी डॉक्टर उज्ज्वला हाके तसेच भाजप डॉक्टर सेल प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब हरपळे, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शितोळे तसेच डॉक्टर प्रचिती पुंडे हे सर्व विविध क्षेत्रामधील मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी लेखक धनंजय झोंबाडे लिखित आयोजक डॉक्टर रोहित बोरकर जीवन प्रवासाचे आरोग्यदूत या पुस्तकाचे आणि कार्यकारी संपादक राजू बनसोडे संपादित रक्षक रयतेचा या विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. याप्रसंगी सूत्रसंचालन धनंजय झोंबाडे यांनी केलंय, तर आभार राजू बनसोडे यांनी मानले आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अर्चना पाटील, डॉक्टर सोनाली बोरकर, डॉक्टर शिवानी थोरात तसेच महेश सावंत, खुशबू परिहार, संध्या नागवडे, अर्जुन नोटके, डॉक्टर विजय जाधव, वैशाली तुजारे, राजू बनसोडे, अंकिता बोरकर, विठ्ठल बोरकर यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
पुणे या ठिकाणी सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन, अहिल्या आरोग्य हेल्पलाईन आणि फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशनच्या वतीने महाआरोग्य सन्मान सोहळा हेल्थ आयकॉन अवॉर्डचं आयोजन आपण या ठिकाणी केलं होतं आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सर्व डॉक्टर्स, आरोग्यसेवक आणि आरोग्यदूत यांचा सन्मान सोहळा आपण सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले आहेत. आणि मला खूप आनंद होतो की असा कार्यक्रम भव्यदिव्य या ठिकाणी करून भविष्यामध्ये ह्या सर्व फॅटर्निटीची आपण कौतुकाची थाप दिलेली आहे. भविष्यामध्ये अजून ही चांगल्या प्रकारे सेवा त्यांच्या हस्ते घडो आणि भविष्यामध्ये सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन जे आज सामाजिक कार्यामध्ये चांगल्या प्रकारे आपला ठसा उमटवला आहे, 10 रुपये, 1 रुपया, 20 रुपये दवाखान्याची संकल्पना भविष्यामध्ये प्रत्येक खेडेगावात दिसेल अशी मी अपेक्षा करतो. आणि अहिल्या आरोग्य हेल्पलाईनच्या मार्फत मोफत आरोग्य शिबिर, मोफत अपंगांना व्यवस्था, मोफत ॲम्ब्युलन्स ह्या सर्व जे काही योग्य होईल ते समाजाला आम्ही योगदान देत राहील. माझ्यासोबत आज 2000 डॉक्टर्स जोडले गेलेले आहेत. तसेच हेल्पलाईनचे आपले 8 कार्यालय आज कार्यरत आहेत आणि भविष्यामध्ये हे झाड अजून मोठं होणार आहे. आणि आज या सर्व ठिकाणी जे काही उपस्थित मान्यवर होते, मी त्या सर्वांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये अशा प्रकारचे चांगल्या प्रकारे उपक्रम राबवता येईल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
महाआरोग्य सन्मान सोहळा हेल्थ आयकन अवॉर्ड्स 2024 नुकतंच आज इथे पार पडलं. आदरणीय रोहित बोरकर यांची जी अहिल्या हेल्पलाईन ही फाउंडेशन आहे, यांनी अनेक लोकांचे इथे सत्कार घेतले, ज्यांनी ज्यांनी मेडिकल फ्रॅटर्निटीमध्ये काम केलेलं आहे, अलाइड फ्रॅटर्निटीजमध्ये काम केलेलं आहे, अशा सगळ्या लोकांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप आज इथे देण्यात आली. खूप सुंदर असा हा कार्यक्रम झाला. भरभरून त्याला प्रतिसाद होता लोकांचा. अनेक मान्यवर इथे उपस्थित होते या कार्यक्रमासाठी. व्यासपीठ चीफ गेस्टनी भरलेलं होतं अगदी आणि खूप अत्यंत आनंद व्यक्त करताना आनंद व्यक्त करताना छान वाटतंय मला की खूप सगळे हॉस्पिटल्स यांचे 6 पेक्षा अधिक हॉस्पिटल्स इथे ओपन झालेले आहेत. पुढचा प्रवास आणि खूप चांगलं त्यांचं जे कार्य आहे त्यासाठी डॉक्टर प्रचिती पुंडे, मिसेस युनिव्हर्स ऑस्ट्रेलेशिया, मी एक डॉक्टर आहे, अनस्थेटिस्ट आहे आणि प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शन्सची ओनर पण आहे. आमच्या कंपनीतर्फे आदरणीय रोहित बोरकर यांना मनापासून भरभरून शुभेच्छा. असंच कार्य पुढे पुढे चालत राहू देत.
मेरा नाम अरविंद सिंह गहलोत है. मैं हार्ट सर्जन हूँ मुंबई में. मुंबई की लगभग सभी hospitals like Wockhardt, Saifee and other hospitals nearby in Mumbai Central Line. I am in most of the hospital working as a cardiac surgeon, heart surgeon. मैं हार्ट सर्जन में स्पेशली बाईपास, वॉल्व सर्जरी, ये सब सर्जरीज मैं करता हूँ और स्पेशली नया जो सर्जरी आया है जिसमें हम इधर से बाईपास करते हैं, वो बाईपास सर्जरी भी हम आजकल बहुत नियमित रूप से करने लग गए हैं. यहाँ पे मेरे को as a Sushrut award nominee हिसाब से बुलाया गया है. मैं इनका बहुत तहे दिल से धन्यवाद देता हूँ कि मुझे ये अपॉर्चुनिटी दी है और मैं इस प्रोग्राम के संयोजक डॉक्टर रोहित बोरकर का तहे दिल से आभार व्यक्त करता हूँ और उनकी जो
अशाच क्लिनिकल रुग्णांची सेवा आणि education, medical education, post graduate medical education करता करता माझी निवडणूक आजच्या कार्यक्रमासाठी झाली. आरोग्य दूत सुश्रुत अवॉर्ड हे आज मला इथे ह्यांनी सन्मानित करण्यात येत आहे. त्याच्यासाठी I am extremely thankful and my heart is full of gratitude. Doctor Borkar सरांची तर खूप तारीफ तुम्ही ऐकलीच असणार. तर या फील्डमध्ये ते किती चांगलं कार्यस्तर करतात, आमच्यासारख्या लोकांना प्रोत्साहन देऊन आमच्यासाठी त्यांनी असं आयोजन केलं आहे कार्यक्रमाचं, आमच्या कामाची नोंद घेऊन आम्हाला सन्मानित करण्यात येत आहे. ह्याच्यासाठी मी त्यांचा खूप आभारी आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.